नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक माहिती घेऊन आलो आहोत, जी माहिती अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी नुकताच शासनाने घेतलेल्या निर्णयाशी संबंधित आहे. आपण बोलतोय सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 आणि जून 2025 मध्ये ज्या भागांमध्ये अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालं आणि अद्यापही nuksan bharpai मिळाली नाही, या शेतकऱ्यांसाठी आता शासनाने नुकसान भरपाईसाठी मंजुरी दिलेली आहे. आज 6 ऑगस्ट 2025 रोजी शासनाने तीन महत्त्वाचे जीआर जारी केलेले आहेत. या निर्णयांचा थेट लाभ धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, अमरावती विभाग, विदर्भ, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांतील हजारो शेतकऱ्यांना होणार आहे. जीआर क्रमांक 1, सप्टेंबर ऑक्टोबर 2024मध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रस्ताव क्रमांक 1मध्ये 79,880 शेतकऱ्यांसाठी 86.46 कोटी, तसेच प्रस्ताव क्रमांक 2मध्ये 2,48,590 शेतकऱ्यांसाठी 174.97 कोटी, तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी 7,584 शेतकऱ्यांसाठी 6.65 कोटी, एकूण संभाजीनगर विभाग 33,523 शेतकऱ्यांसाठी 268.79 कोटी, धुळे जिल्ह्यासाठी एका शेतकऱ्याला 4,000 nuksan bharpai. तसेच जीआर क्रमांक 2, जून 2025मध्ये विदर्भातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी अमरावती विभागातील जिल्हानिहाय nuksan bharpai. अमरावतीमध्ये 2,240 शेतकरी 2.75 कोटी, अकोला 6,136 शेतकरी 4.5 कोटी, यवतमाळ 186 शेतकरी 25.45 लाख, बुलढाणा 90,383 शेतकरी 74.45 कोटी, वाशिम 8,527 शेतकरी 4.71 कोटी. एकूण nuksan bharpai 86.23 कोटी, सुमारे 1.47 लाख शेतकरी. जीआर क्रमांक 3मध्ये संभाजीनगर विभागातील जून 2025 बाधित शेतकऱ्यांसाठी जिल्हानिहाय तपशील. छत्रपती संभाजीनगर 171 शेतकरी 16.1 लाख, हिंगोली जिल्ह्यामध्ये 3,247 शेतकरी 7.45 कोटी, नांदेडमध्ये 7,498 शेतकरी 10.76 कोटी, बीडमध्ये 103 शेतकरी 1 लाख रुपये. एकूण nuksan bharpai 14.54 कोटी.
तसेच जून 2025मध्ये फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मुख्यतः संत्रा, मोसंबी आणि इतर फळबागा अतिवृष्टीमध्ये बाधित झाल्या होत्या. या पार्श्वभूमीवर ही भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याद्यांची KYC प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. शासनाच्या या निर्णयानंतर लवकरच KYCसाठी पात्र शेतकऱ्यांना यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्या याद्यांमध्ये आपली नावे तपासून KYC पूर्ण केल्यानंतर नुकसान भरपाईचे वाटप होईल. जीआरची अधिकृत लिंक, संपूर्ण जीआरची माहिती आणि PDF तुम्ही पाहू शकता maharashtra.government.in वेबसाईटवर. लिंक आम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुमच्या गावातील शेजारीला आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. आपली ही माहिती उपयुक्त वाटली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.